मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, दोन हजार एकोणीसला पंतप्रधान narendra modi जेव्हा दुसऱ्यांदा विजयी झाले आणि bjp ला दुसऱ्यांदा बहुमत मिळालं, तेव्हा सरकारमध्ये त्यांनी आपल्या परममित्राला म्हणजे Amit Shahला केंद्रीय गृहमंत्रीपद दिलेलं होतं. तुम्हा सर्वांना ज्ञात असेल की Amit Shah यापूर्वी सरकारमध्ये नव्हते. दोन हजार चौदा ते एकोणीस ते bjp चे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि सरकारमध्ये किंवा सरकारी यंत्रणामध्ये त्यांचं कोणतंही हस्तक्षेप नव्हतं. bjp मधले मोठमोठे निर्णय घेण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. पण दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा सरकारमध्ये गृहमंत्रीपद त्यांना दिलं गेलं, तेव्हा गृहमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी एक मोठी घोषणा केली केलेली होती आणि त्यावेळी अनेक एक मीडिया फर्म्सनी किंवा मीडिया कंपनीजनी त्यांच्या त्या वक्तव्याचं एक खिल्ली उडवलेली होती की इतक्या कमी वेळात तुम्ही इतकी मोठी कामगिरी कशी करून दाखवणार. त्यांनी घोषणा केलेली होती की एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत या देशातला नक्षलवाद, जे लाल बावट्यांची जी टोळी आहे ती पूर्णपणे मी संपवून टाकेन आणि देशातल्या एकही जिल्ह्यात, एकही भागात तुम्हाला लाल झेंडा फडकताना सुद्धा दिसणार नाही. इतकी मोठी घोषणा Amit Shahनी त्यावेळी तारखेसकट करून टाकलेली होती. त्यामुळे मी जसं म्हणालो की अनेक लोकांनी त्यांची खिल्ली उडवलेली होती, पण Amit Shahनी जे शब्द, जे वक्तव्य त्यावेळी दिलेलं होतं त्या प्रत्येक शब्दावर Amit Shah आज पूर्णपणे खरे उतरलेले आहेत. कारण मित्रांनो, operation sindoor आणि भारत पाकिस्तान या अनेक बातम्यांदरम्यान Amit Shahनी जी कामगिरी या देशामध्ये करून दाखवलेली आहे गृहमंत्री म्हणून, ते यापूर्वी कोणत्याही गृहमंत्रीला करणं शक्य झालेलं नव्हतं. कारण मित्रांनो, नक्षलवादच्या विरोधात Amit Shahनी जी कारवाई मागच्या दोन आठवड्यात केलेली आहे आणि जवळपास तीस नक्षलवादी, माओवादी जे मारले गेलेले आहेत, इतके कधीच भारताच्या इतिहासात एका वेळी मारले गेलेले नव्हते. आणि मीडियाने जितकं महत्त्व या बातमीला द्यायला पाहिजे होतं तितकं महत्त्व नेहमीप्रमाणेच इतर बातम्यांना कव्हर करताना दिलेलं नाही आहे. आणि याविषयी मला थोड्या वेदनासुद्धा आहेत आणि दुःखसुद्धा होतं की ही बातमी इतकी मोठी आहे की यावर मला वाटतं की प्राईम टाईम डिबेटसुद्धा व्हायला पाहिजे होत्या, लोकांसमोर ही बातमी ठेवायला पाहिजे होती. कारण गृहमंत्री म्हणून Amit Shahनी जी कामगिरी करून दाखवलेली आहे ती भविष्यात सुद्धा एखाद्या गृहमंत्र्याला करून दाखवणं शक्य नाही आहे. कारण मित्रांनो, operation sindoor हे आपल्या सीमेच्या बाहेरील ज्या आतंकवादी कारवाया होतात पाकिस्तानमध्ये त्यांना संपवण्यासाठी होतं. याच दरम्यान Amit Shahनी देशांमधील जे नक्षलवाद पसरलेलं होतं, विशेष करून छत्तीसगड, महाराष्ट्रातील स्पेसिफिकली बोलायचं म्हटलं तर गडचिरोली जिल्हा किंवा तेलंगणा, मध्य प्रदेश किंवा मग आंध्र प्रदेश या राज्यातील जो नक्षलवाद, जो माओवाद पसरलेला होता त्याला कंट्रोल करण्यासाठी बावीस एप्रिलच्या दिवशी एक ब्लॅक फॉरेस्ट एक ऑपरेशन सुरू केला, ब्लॅक फॉरेस्ट नावाचा. आणि त्या ऑपरेशन दरम्यान जी आकडेवारी आपल्यासमोर आली आहे ती अत्यंत आश्चर्यकारक आणि चमत्कारिक आहे. कारण इतकी गंभीर आणि मोठी आकडेवारी आपण आजपर्यंत कधीच ऐकलेली नव्हती, हे पहिल्यांदाच आपल्यासमोर आलेलं आहे.
या ऑपरेशन दरम्यान आपल्या सैन्याने आपल्या सैनिक कारवाई करताना तीस एन्काउंटर्स केलेले आहेत, तीस माओवादी हे मारले गेलेले आहेत आणि दोनशे एक्केचाळीस लपण्याच्या यांच्या जागा बाद करण्यात आलेल्या आहेत. जवळपास बारा हजार किलोग्रॅमपेक्षा जास्त राशन यांचं जप्त केलेलं आहे. इतका मोठा साठा कधीही सैनिकांच्या हाती या अगोदर लागलेला नव्हता. आणि या तीन बातम्यांपेक्षा ही मोठी बातमी, सर्वात मोठी बातमी जी आपल्यासमोर येते ती म्हणजे माओवाद्यांचा जो सगळ्यात मोठा नेता होता basavaraju, तो सुद्धा मारला गेलेला आहे. basavaraju हा जवळपास मागच्या पंचवीस वर्षांपासून माओवादी कारवायांमध्ये ॲक्टिव्ह होता. अनेक खासदारांना, आमदारांना मारण्यामागे सुद्धा याचाच हात होता असं अनेक मीडिया चॅनल्स आपल्याला सांगतायत. त्यामुळे सरकारच्या टार्गेटवर हा अनेक वर्षांपासून लागलेला होता आणि याच्या डोक्यावर एक कोटी रुपयांचं बक्षीससुद्धा छत्तीसगडच्या सरकारने आणि केंद्र सरकारने लावलेलं होतं. त्यामुळे जेव्हा याला मारण्यात आलं आणि याला मारल्यानंतर मी अनेक ट्विटर हँडल्सवर पाहतोय जे माओवादी विचारधारी विचारधारा मानणारे लोक आहेत त्यांना जरा रडू यायला लागलेलं आहे की तुम्ही राजूला कसं मारलं, राजूला हा एक चांगला कार्यकर्ता होता, देशासाठी काम करत होता, स्वतंत्रता सेनानी होता, असं सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न काही विशेष लोक करतायत. आता मित्रांनो, हा मूळचा एक आंध्र प्रदेशचा राहणारा व्यक्ती आहे आणि शैक्षणिकदृष्ट्या हा इंजिनियर आहे. म्हणजे जवळपास सगळेच मोठे अटॅक जे आजपर्यंत माओवादी लोकांनी घडवून आणलेले होते त्यामागे याच व्यक्तीचा प्लॅनिंग आणि डोकं होतं. त्यामुळे आता याला मारल्यानंतर जे नक्षलवादी जे गुट्स आहेत, जे गट आहेत, जे अनेक विभागांमध्ये विभागलेले होते त्या लोकांना एकत्र येणं आता शक्य नाही आहे. आणि त्यामुळे मी म्हणतोय की Amit Shah आंनी जे हे ब्लॅक फॉरेस्ट ऑपरेशन जे मागच्या दोन आठवड्यांपासून चालवलेलं होतं त्याचं जे प्रोडक्ट, ज्याचं जे रिझल्ट आपल्यासमोर येतं आहे ते आजपर्यंत कोणत्याही गृहमंत्र्याच्या कार्यकाळामध्ये झालेलं नव्हतं, जे Amit Shah आंनी आज अचीव करून दाखवलेलं आहे. कारण narendra modi, आपले परराष्ट्रमंत्री एस जयशंकर किंवा आपले सिक्युरिटी ॲडवायझर नॅशनल आपले अजित डोवालजी या सगळ्यांनी मिळून पाकिस्तानसोबत लढा दिला. पण पाकिस्तानच्या सोबत लढा देताना आपल्या देशातील जे आतंकवादी होते, ज्यांना आपण नक्षलवादी म्हणतो, माओवादी म्हणतो, त्यांना संपवण्याचं काम हे Amit Shah आंनी केलेलं आहे. कारण मी आकडेवारीनुसार जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपले सैनिक मारण्याचा आकडा म्हणजे जो सीमेवर जितक्या नव्हता तितका आपल्या या जिल्ह्यांमध्ये होता. आकडेवारीनुसार बोलायचं म्हटलं तर डिसेंबर दोन हजार पंधरापासून ते दोन हजार वीसपर्यंत आपले दोनशे पासष्ट सुरक्षाकर्मी हे नक्षलवाद्यांच्या विरुद्ध लढताना मारले गेलेले आहेत. हा आकडा आपल्या सीमेवर मारले गेलेल्या सैनिकांपेक्षा अनेक पटीने जास्त आहे, अनेक पटीने जास्त. इतके सैनिक आपल्या सीमेवर सुद्धा मारले जात नाहीत. आणि मी तर म्हणतोय की सैनिक हे सीमेवर शहीद झालेले बरे, कारण आपल्या शत्रूसोबत ते लढत असतात आणि त्यांना ती वीरगती प्राप्त झालेली असते. पण आपल्याच राज्यात लढताना जर एखादा सैनिक शहीद होत असेल तर त्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट आपल्या सरकारसाठी आणि आपल्या नागरिकांसाठी दुसरी कोणतीही असू शकत नाही.
त्यामुळे या देशातीलच किड्यांना, जे या गरीब जनतेचं शोषण करून मच्छरांसारखे हे माओवादी जे अनेक जिल्ह्यांमध्ये जगत असतात, त्यांना संपवणं अत्यंत गरजेचं होतं. कारण मित्रांनो, लोकशाहीसाठी हा सगळ्यात मोठा धोका आहे. हे माओवादी आणि नक्षलवादी ज्या विचारधारेला पाळतात ती विचारधारा लोकशाहीच्या विरोधात आहे. आपल्या सरकारला संपवण्याच्याच एका मिशनने हे लोक कामावर लागलेले असतात आणि याच लोकांना एक जवळ घेऊन प्रॉक्सी वॉर चीन नावाचा देश आपल्या देशाविरोधात लढत असतो. कारण चीनला माहिती आहे की सरळपणे आपल्याला भारताच्या विरोधात लष्करी कारवाई करता येणार नाही, कारण तसं केल्यास भारतसुद्धा आपल्या विरोधात ती कारवाई करणार. पण या नक्षलवादी लोकांना पैसे पुरवून, साधनसंपत्ती पुरवून आपल्याच भारत सरकारच्या विरोधात हे लोक कारवाया करत असतात. चीन यांना सर्व काही पुरवत असतो आणि या संदर्भात भारत सरकार चीनच्या सरकारविरोधात कोणतीही कारवाई अगदी सरळपणे करू शकत नाही, कारण डायरेक्ट लिंक या नक्षलवादी आणि चीनमध्ये लावता येत नाही. आपल्याला माहिती असतं की चीन यांना मदत करतोय, पण आपल्याला स्पष्टपणे या आंतरराष्ट्रीय लेवलवर बोलता येत नाही, इतकं सोपं नाही आहे. त्यामुळे या लोकांना एलिमिनेट करणं, मारणं हे गृहमंत्री म्हणून Amit Shah साठी एक पर्सनल वैयक्तिक मिशन झालेलं होतं. आणि मागच्या पाच वर्षात अनेक लोकांना, अनेक नक्षलवादी लोकांना Amit Shah ंनी नरकात पोचवलेलं होतं. कारण मित्रांनो, या लोकांनी जितके पाप आजवर केलेले होते त्या पापांची शिक्षा यांना मिळणं अत्यंत गरजेचं होतं. कारण मित्रांनो, Amit Shah ंची जी एक रणनीती या नक्षलवादासोबत लढताना राहिलेली आहे ती रणनीती काँग्रेसने कधीच अपनावलेली नव्हती. Amit Shah ंनी एकदाही नक्षलवाद्यांसोबत चर्चा केलेली नाही. त्यांचा सरळ सरळ एक मेसेज होता की तुम्ही तुमचे हत्यार टाका किंवा मग मारले जा, तुमच्यासोबत चर्चा केली जाणार नाही. आणि ह्याच एक मोटोमुळे आणि याच एक चाणक्य नीतीमुळे आपल्याला नक्षलवाद्यांच्या विरोधात लढताना यश मिळालेलं आहे आणि आज त्यांचा सर्वात मोठा कमांडर हा मारला गेलेला आहे. येत्या भविष्यात आपल्याला नक्षलवाद हा छोट्या मोठ्या विभागांमध्ये, जो छत्तीसगडच्या बस्तर जिल्ह्यांमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्या बहुत एक प्रमाणात आपल्याला दिसतो, तो सुद्धा संपताना दिसून येईल. ऑलमोस्ट संपलेला आहेच आणि Amit Shah यावर काम करतायतच. त्यामुळे त्यांनी जी तारीख एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ही जी तारीख दिलेली होती ती तारीख आज सत्य परिस्थितीत उतरताना दिसतंय. आणि अनेक मीडिया चॅनल्स ज्यांनी Amit Shah ंची खिल्ली त्यावेळी उडवलेली होती त्यांना आज हे शब्द खरे होताना दिसत असतील. आणि हेच मीडिया चॅनल्स, हेच मीडिया रिपोर्टर्स आज Amit Shah ंची प्रशंसा करताना त्यांचे शब्द कमी पडतात. त्यामुळे Amit Shah हे बोलतात कमी आणि करून जास्त दाखवतात आणि त्यामुळेच त्यांची प्रशंसा मी सुद्धा अनेक वेळा करतो. आणि आज मला वाटतं की operation sindoor ची जितकी आपण प्रशंसा करतोय तितकीच प्रशंसा, तितकीच प्रभावशाली कारवाई ही Amit Shah ंनी ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टद्वारे भारतातील नक्षलवादी कारवायांच्या विरोधात केलेला आहे आणि त्याची प्रशंसा करणं आपल्यासाठी एक सामान्य नागरिक म्हणून अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तेच मी करतोय.
असो मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.